ठीक आहे. बघा, आता आपल्याला पाहायचं काय, पुस्तकं आणि त्यांची लेखक. तर मी तुम्हाला काय सांगणार, पुस्तकाचं नाव, तुम्ही मला सांगायचं त्याच्या लेखकाचं नाव. ठीक आहे. तर पहिला बघा, रामायण वाल्मिकी यांनी लिहिलं. नंतर गीता व्यासमुनींनी लिहिली. मृच्छकटिक शूद्रक हे त्या लेखकाचं नाव आहे. नंतर श्यामची आई हे पुस्तक, रथचक्र गारंबीचा बापू हे पुस्तक, हां श्रीना पेंडसे. नंतर काळे पाणी माझी जन्मठेप, हां चक्र नावाचं पुस्तक, गीता रहस्य, ययाती नावाची कादंबरी, स्मृतिचित्रे, कृष्णा काठ कादंबरी, तराळ अंतराळ, मृत्युंजय छावा कादंबरी, छावा, महाभारत कोण लिहिलं, मुद्रा राक्षक हे पुस्तक, नंतर शाकुंतल मेघदूत रघुवंश हे पुस्तक आहे, नंतर गुज गोष्टी, गीताई, नंतर स्वामी श्रीमान योगी, वहिनीच्या बांगड्या, पडघवली, एरंडाचे गुऱ्हाळ, कर्रेचे पाणी, प्रके अत्रे, नंतर बलुत, एक झाड दोन पक्षी, अग्निपंख. ओके, आत्ता उलटं घेऊ. ठीक आहे, म्हणजे मी सांगणार तुम्हाला लेखकाचं नाव, तुम्ही सांगायचं आहे त्या पुस्तक, त्यांनी कोणतं पुस्तक लिहिलं. वाल्मिकींनी काय लिहिलं? रामायण. व्यास मुनींनी गीत गीता, हो का, अरे वा, महाभारत पण आणि गीता पण. शूद्रक यांनी काय लिहिलं? मृच्छ हां मृच्छकटिक. नंतर साने गुरुजी श्यामची आई, श्रीना पेंडसे रथचक्र गारंबीचा बाप, विदा सावरकर यांनी काय लिहिलं? जयवंत दळवी चक्र नावाचं, लोकमान्य टिळकांनी सीतारास, वि स खांडेकरांनी ययाती नावाची कादंबरी, नंतर लक्ष्मीबाई टिळक यांनी स्मृतिचित्रे, यशवंतराव चव्हाण यांनी कृष्णाकाठ हे त्यांचं आत्मचरित्र आहे, शंकरराव खरात तराळ अंतराळ, शिवाजी सावंत यांची कादंबरी छावा. नंतर व्यासमुनींनी काय लिहिलं? महाभारत. विशाखा दत्त यांनी राक्षस, कालिदास, हां नासी फडके यांनी गुज गोष्टी. हां, नंतर कॅमेरा चालू आहे, रेकॉर्ड होत आहे ना. नंतर विनोबा भावेंनी गीताई. नंतर रणजित देसाई, स्वामी श्रीमान योगी हे पुस्तक. नंतर य गो जोशी, गोनी दांडेकर, पडघवली नावाचं पुस्तक. चि we Joshi, Pralhad Keshav Atre, Daya Pawar, Vishram Bedekar, A P J Abdul Kalam. ठीक आहे, धन्यवाद.